आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम यांच्याबरोबर बैठक झाली. आमचे जिल्हाप्रमुख गोपालजी लांडगे साहेब असतील, आमदार विश्वनाथजी भोईर, नगरसेवक आहेत, पदाधिकारी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे पण काही नगरसेवक उपस्थित होते. 27 गावांमधल्या अमृत योजनेबद्दलचा आढावा घेण्यात आला. अमृत योजना जी आहे ती आता 60% त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. मध्ये कोविडच्या काळामध्ये आणि नंतर कॉस्ट एस्केलेशनमुळे आणि त्याचबरोबर त्याची वाढती मागणी जी आहे हे लक्षात घेऊन ती अमृत योजना बाकीची 40% पूर्ण करायची आहे, त्याच्यासाठी लागणारा निधी आणि लवकरात लवकर ती अमृत योजना पूर्ण झाली पाहिजे. मार्च 2025पर्यंत 27 गावांमधली अमृत योजना पूर्ण होऊन लोकांना घरापर्यंत पाणी या अमृत योजनेच्या माध्यमाने पोहोचणार आहे. ही एक मोठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये आपण राबवतोय. हा प्रकल्प झाल्यानंतर जो 27 गावांचा पाण्याचा प्रश्न आहे तो कायमचा पाण्याचा प्रश्न मिटून जाईल. त्याचबरोबर MMRDAच्या माध्यमाने रस्त्यांचे कामं असतील, गटारा असतील, प्रत्येक नगरसेवकाच्या वॉर्डमधील कामं असतील, याच्यावरती सविस्तर चर्चा झाली. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या माध्यमाने अगोदर त्यांना सूचना केल्याप्रमाणे शाळा सगळ्याच्या सगळ्या महानगरपालिकेच्या शाळा या सुशोभित आणि अपग्रेड आपण करतोय. त्याच्यासाठी पूर्ण प्लॅन महानगरपालिकेने केलेला आहे, त्याच्यासाठी फंड देखील रिझर्व्ह ठेवलेला आहे. त्याचबरोबर सर्व स्मशानभूमी त्या देखील अद्ययावत करण्याचा निर्णय महानगरपालिकेने त्याचा DPR जो आहे हा बनवलेला आहे. त्याचबरोबर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील उद्यानं आणि तलावं याच्यासाठी पण वेगळा DPR महानगरपालिकेने तयार केलेला आहे. याच्यावरती इलेक्शनच्या अगोदर आमची चर्चा बैठक झाली होती. त्या अनुषंगाने पार्ट पार्टमध्ये डेव्हलप न करता, जशी डिमांड येईल तसं डेव्हलप न करता, शहराचं ओव्हरऑल लक्षात घेता चांगले ओपन स्पेसेस डेव्हलप झाले पाहिजे, गार्डन्स डेव्हलप झाले पाहिजे, स्मशानभूमी चांगल्या असल्या पाहिजे आणि शाळा हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या शाळा देखील आपण डेव्हलप करतोय. त्याचबरोबर 900 फीट कल्याण ईस्टमध्ये लँड ॲक्विजिशनचा विषय चालू आहे स्पोर्ट्स स्टेडियमसाठी. 25, मला वाटतं तो एक 8 एकरचा पूर्ण एक लँड पार्सल आहे स्टेडियमसाठी. त्याच्यामधून 60% लँड ॲक्विजिशन झालेलं आहे. बाकी 40% लँड ॲक्विजिशन लवकरात लवकर हे महानगरपालिका करते. त्याच्यावरती एक भव्य दिव्य स्टेडियम.